नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी, संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
सर्व सन्माननीय कार्यकर्त्यांच्या वतीने खास करून भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक आठशे सन्माननीय नगरसेवक दीपाली विवेक वारुळे वहिनी आणि विवेक भाऊ वारुळे यांच्या वतीने बोगस मतदानाच्या संदर्भातला एक तक्रारी अर्ज
कोणी का निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं.
तहसील कार्यालयाकडे मला वाटतं दोन हजार तेवीस पासून या संदर्भात सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. त्यानंतर गुलाबभाऊ पगारे साहेबांनी गेल्या दीड दोन वर्षापासून या संदर्भात सातत्याने तहसील कार्यालय निवडणूक शाखेकडे पाठपुरावा चालू ठेवला.
ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत.
त्यानंतर बारा बलुतेदार मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि मालेगाव बाह्य विधानसभा दोनशे एकशे पंधराचे उमेदवार प्रमोद पुरुषोत्तम बच्छाव उर्फ बंडू काका यांनी देखील या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली.
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी, संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
या सगळ्या तक्रारींची दखल कुठेतरी महसूल प्रशासन निवडणूक शाखा घेत नाही हे लक्षात आल्यावर यांनी माननीय न्यायालयात या संदर्भात दाद मागितली. न्यायालयाने यावर कारवाई करणं, तात्काळ हे बोगस मतदारांची पडताळणी करून ते यादीतून वगळणं या संदर्भातल्या कारवाई करण्याची अपेक्षा होती.
कोणी का निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं.
पण सन्माननीय न्यायालयाने निवडणुकांच्या काळात या संदर्भातली कारवाईसाठी थोडासा दिरंगाई करली.
ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत.
न्यायालयाचा आदेश प्राप्त झाला. लोकसभा निवडणुकीनंतर, विधानसभा निवडणुकीनंतर मधल्या काळात वर्षभरामध्ये यावर कुठेतरी समाधानकारक कारवाई होईल अशी अपेक्षा निवडणूक शाखेकडनं आम्हा सर्व कार्यकर्त्यांची होती.
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी, संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
आम्ही यासाठी वारंवार शासनाकडे पाठपुरावा करत होतो. लोकसभेच्या निवडणुकीनंतर लोक धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सुभाष बाबा भामरे साहेबांनी याचिका दाखल केली की मयत मतदारांच्या नावे मतदान झालं आहे, ते नावं वगळले गेले नाही म्हणून माझा पराभव झाला.
कोणी का निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं.
त्याची देखील दखल न्यायालयाने अजूनपर्यंत घेतली नाही,
ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत.
निवडणूक शाखेनेही घेतली नाही. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर अजूनही या संदर्भात वारंवार याचिका दाखल होत. आज मालेगाव शहराचे माजी उपमहापौर सन्माननीय नरेंद्रजी सोनवणे साहेबांनी देखील मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल करून सन्माननीय न्यायालयाकडे न्यायाची मागणी केली.
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी, संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, बरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
मालेगाव शहरातील माजी आमदार आसिफ शेख साहेबांनी एकशे चौदा विधानसभा मतदारसंघात दुबार तिबार बोगस मयत नावांच्या संदर्भातला एक मोठं आंदोलन उभं केलं, त्याची दखल घेऊन एकशे पंधराचे आरो सन्माननीय प्रांत साहेबांनी मतदार स्क्रुटनी यादीची यादीची स्क्रुटनी करण्यासाठीचं कामकाज सुरू केलं.
कोणी का निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं. ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत.
त्याच धर्तीवर एकशे चौदाच जसं काम झालं तसंच एकशे पंधरा मध्ये दाखवणं अपेक्षित होतं, त्याची सुरुवात झालेली.
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी.
आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती तसेच सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने सन्माननीय तहसीलदार महोदय यांना भेटून
संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
कुठेतरी आता तरी आपण एकशे चौदा प्रमाणे एकशे पंधराला न्याय द्यावा आणि बोगस, दुबार, तिबार, मयत व इतर नावं यांची स्क्रुटनी करावी आणि जे नाव या मतदार यादीमध्ये दुबार आढळेल, तिबार आढळेल किंवा ज्याचा पत्ता नसेल, जे मयत असेल, जे नावात बदल करून बोगस पद्धतीने नोंदवलं गेलं असेल, अशा नावांचं आधार कार्डच्या महत्वाचा पुरावा ग्राह्य धरून त्या आधारावर मतदार नोंदणी यादी त्याची स्क्रुटनी पडताळणी करून ते समाविष्ट ठेवावं व जे नाव बोगस आढळतील ते तात्काळ वगळण्यात यावे अशी मागणी केली.
कोणी का निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं. ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत. लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी. संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
सन्माननीय तहसीलदार महोदयांकडे या संदर्भातले पुरावे आम्ही दिले. जवळजवळ मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तावीस हजार पेक्षा जास्त नावं ही बोगस, दुबार, तिबार, मयत, विना पत्त्याची नावात बदल करून अशा पद्धतीने नोंदवली गेल्याचे आढळले असं त्यांना आम्ही पुराव्यानिशी सादर करून सांगितलं.
कोणी का निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं.
या संदर्भातले सर्व पुरावे हे अशा पद्धतीने या ठिकाणी
ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत.
आमच्या सर्व टीमने मेहनत करून वाडा वाडा घराघरापर्यंत पोहोचून यादीमध्ये काय काय घोळ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला अभिप्रेत अशी पारदर्शक निवडणूक व्हावी.
प्रशासनाच्या निदर्शनास आणून असं असताना देखील प्रशासन अतिशय राजकीय दबावात विशिष्ट राजकीय नेत्यांना आणि पुढाऱ्यांना मदत व्हावी यासाठी काही लोकांना निवडणुकीत निवडणूक सोपी जावी यासाठी कठ्ठा वोटिंग कसं पाडता येईल यासाठी कशी कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून काम करताना आढळलं.
संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देशाचं भविष्य घडवण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात.
या नावांना स्क्रुटनी करून
कोणी.
निवडून येणार, कोणत्याही पक्षाचं सरकार हो, पण ते लोकांच्या पवित्र हक्काने मतदानाने निवडून आलेलं असावं.
ते रेग्युलाइज कसे करता येतील, कायम कसे करता येतील याचाच प्रयत्न दरवर्षी केला जातोय आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
ते विशिष्ट लॉबिंग करून हजार रुपये मत वाटून कुठेतरी दादागिरी, दडपशाही, बूथ कॅप्चरिंग करून गठ्ठा वोटिंग टाकून आलेलं नसावं, अशा मताचे आम्ही सर्व आहोत.
देशभरात मतचोरीचा विषय जर गाजत आहे तर मालेगावात हा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला जात असताना देखील जर प्रशासन कारवाई करत नाही तर कुठेतरी घोडबंगाल आहे हे सिद्ध होत असताना या विरुद्ध शांत बसता कामा नये, म्हणून आजचं हे आंदोलन आपण या ठिकाणी सुरू केलं.
लक्षात घेता भारतीय लोकशाहीला व्यतिरेक असे पारदर्शक निवडणूक व्हावी, संविधानाने दिलेल्या पवित्र अधिकाराचा वापर करून या देश.